हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल Sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी जस्ट स्कूलमधून आलेले आहे आताच आणि <clears throat> अजून आहे त्रास थोडासा, पण बरं आहे, ठीक आहे नाहीपेक्षा. थोडंसं दम पण लागतो, अशक्तपणा पण आहे थोडाफार आणि ठीक आहे. तर आता बाबा सकाळीच गावावरून आले आणि गावावरून काय काय भाजीपाला घेऊन आले, थोडाफार आणलेला आहे, तो सुद्धा मी गावावरून काय काय आणलं ते सुद्धा तुमच्याशी शेअर करेल, दाखवेल मी तुम्हाला. आणि मस्त छान आज आता संध्याकाळी आवरेन मी, फ्रीजमध्ये ठेवून देईल सर्व भाजीपाला, थोडा वेळ ठेवेल, नाही तर आदू बाबा झोपलेले आहे. तर आता चला मी चेंज वगैरे करते आणि बोलते नंतर तुमच्याशी. अजून एक बोलायचं राहिलं होतं, तर तुम्हाला आज ना मी बघेल, आज झाडंसुद्धा माझी दाखवणार आहे, झाडांची टूर करवेल, म्हणजे मी झाडं कोणकोणते लावलेले आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेल. जे बाल्कनीमध्ये मी जे लोखंडाचं कॅबिनेट बनवून घेतलेलं आहे छोटंसं, त्याच्यामध्ये 12-13 कुंड्या ठेवलेल्या आहे मी. तर छान मस्त मी तिथे प्लांट्स लावलेले थोडेफार, ते सुद्धा तुमच्याशी शेअर करेल आज मी. तर थोड्या वेळात मी हा व्हिडिओ बनवेल. आता मी चेंज वगैरे करते, त्याच्यानंतर मग तुम्हाला भाजीपाला काय काय बाबांनी घेऊन आले ते दाखवते, गावावरून आणलेला. त्याच्यानंतर मग झाडंसुद्धा दाखवते. चला मग चेंज वगैरे झाले आणि आता बाबांनी इथं भाजीपाला घेऊन आले. इथंच मी ठेवला होता मोकळा, म्हटलं थोडासा ठेवू. तर रात्रभर कसं पॅक होतं कॅरी बॅगमध्ये, पॉलिथिनमध्ये पॅक होतं ना, तर म्हटलं मग मोकळं ठेवून देऊ, थोडंसं ओलसरपणा वगैरे असतो ना, तर त्याच्यामुळे तो चालत राहील. मला त्याला छान मोकळं ठेवलेलं होतं. आता मी फ्रीजमध्ये ठेवून देईल. तर तुम्हाला दाखवते मी काय काय घेऊन आले ते. भेंडी बऱ्याच भेंडी घेऊन आलेले आहे. हे जाड मिरच्या, तर जे तळण्यासाठी ना पीठ भरून वगैरे खूप छान लागतं ह्या मिरच्या जाडवाल्या. त्याच्यानंतर हे लिंब आणलेले आहेत बरेचसे लिंब. त्याच्यानंतर ह्या दुसऱ्या मिरच्या आणलेल्या आहे. इथं वांगे आणलेले आहे. इथे ह्या शेंगा आणलेल्या त्या आपण निवडून आणलेल्या आहे. त्याच्यानंतर इथं आहे लसूण. तर इतकं सर्व भाजीपाला घेऊन आलेले आहे. तर आता काय करते, बटाटे तर सर्व संपले आता ह्यावेळेस, बटाटे कांदे पण संपले, तर कांदे बटाटे आणावं लागतील. लसूण हा मोकळा ठेवून घेते मी आता इथे. आणि कांदे बघू आज संध्याकाळी घेऊन यावं लागतील कांदे, कारण की सर्व संपले.
तर लसूण आहे ना, ओला आहे हा, पण ठीक आहे, मोठा मोठा असं तो. तर इथं मी ना ह्या ट्रॉलीमध्ये ना कांदे, बटाटे आणि लसूण ठेवत असते. तर आता हे लसूण भरून घेते, बटाटे पण थोडेफार राहिले, आता कांदे तर पूर्ण संपले, आता कांदे वगैरे सर्व घेऊन यावं लागेल मला. तर इथं सर्व ठेवून घेते आणि वेळेच्या वेळी जर गावावरून काही वस्तू आणल्या ना, वेळेच्या वेळी आवरल्या ना तर बरं पडतं, नाही तर खूप पसारा आधीच ऑलरेडी इतकं पसारा असतो, मग ठेवायला प्रॉब्लेम. त्याच्यामुळं मग मी पटकन आता हे सर्व ठेवून घेते नीट. आणि आता मम्मीकडनं आलेला लसूण गावरान तो संपून गेला, नाही तर मी आतापर्यंत मम्मीने दिलेला लसूणच वापरत होते. तर आता हा विकतचा आणलेला आहे बाबांनी येताना घेऊन, हा ओला आहे. तर हा पण छान वाटतो, मस्त छान मोठा मोठा पटकन सोरायला होतो. पण आपल्या गावरान लसणाची चवच वेगळी असते भाजीला. तर इथं आता सर्व झालं ठेवून, आता भाजीपालासुद्धा मी फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहे. तर इथं सर्व भाज्या वगैरे तुम्हाला दाखवले, त्या सर्व व्यवस्थित आता मी फ्रीजमध्ये ठेवून घेत आहे. मेन तर आपल्याला खूप साऱ्या मिरच्या, परत हे अशा गोष्टी, टोमॅटो, मिरची, कढीपत्ता, हे अशा ज्या गोष्टी लागतात ना त्या मेन खूप मला लागतात. आणि त्या बरं झालं खूप आता गावाकडनं आणलेल्या मिरच्या वगैरे आहे जाड मस्त. मी तुम्हाला ना त्याची रेसिपी पण एक दाखवणार आहे जाड मिरच्यांची, की मी ते कसे तळते, मी त्याला पीठ लावून मस्त तव्यावरती, जास्त तेलात पण नाही, अशी डीप फ्राय करते. डीप फ्राय म्हणजे तव्यावरतीच असं शॅलो फ्रायसारखं असं करते मी, त्या नक्की करून दाखवेन तुम्हाला लवकरच. आणि मला तशा खूप आवडतात आणि खूप जेवणाची चव वाढवतं अशा मिरच्या. तर इथं सर्व मी ठेवून घेत आहे. आणि म्हणून मग मी ना भाजीपाला पण जास्तीच आणला नव्हता, कारण की बाबा ते गावाला गेल्यावर थोडंफार काही अशा भाज्या घेऊनच येत असतात. तर त्याच्यामुळे म्हटलं मग आता एवढं सर्व साहित्य ठेवून घेते मी आणि नंतर मग तुम्हाला झाडंसुद्धा दाखवते. चला मग.
पाहिलं असेल तर सर्व भरलं इथं. तर लिंबू ठेवून दिले बाकीचे, बाकीचे मी इथं ठेवलेले आहे. जेवढे माझे तेवढे तिथे. इथं आहे जाड मिरच्या, इथं बारीक मिरच्या, इथे थोडा भाजीपाला, बाकीचं सर्व इथं ठेवून दिलेलं आहे. आता पॉलिथिनमध्ये असं ठेवलं आहे मी. आणि इथं आहे ताक, गावाकडनं ताक पण आणले बाबांनी, तर ताकाच्या इथे आहे. तर हे ओळेसुद्धा आणलेले आहे, ते इथे ठेवलेले मोकळे बाहेर. ठेवलं गेलं सर्व <clears throat> साहित्य, जे जे बाबांनी आणलं होतं ना गावावरून ते सर्व ठेवलं गेलं. आता मी तुम्हाला थोडेफार झाडं आहेत, तर ते थोडेफार झाडं कोणकोणते आहे ते तुम्हाला दाखवते. चला मग करू. तर इथं आहे स्नेक प्लांट आहे. तर असं एकच फांदी लावली होती मी, तर आता हे मस्त 4 पानं फुटले आहे. इथं पानं गळून पडलेले त्याची, तिथं थोडेफार झाड आहे. त्याच्यानंतर हे एक शोचंच झाड आहे, हे एक. त्याच्यानंतर खाली इथं जे छोटे छोटे पॉट आहे तर त्याच्यामध्येच वेल असे ठेवलेले आहे आणि त्याच्यावरती हे पॉट ठेवलेले आहे हे दोन. तर हे पण एक शोचंच आहे, कोणतं मला नाव नाही माहिती. हे एक लकी प्लांट आहे, दोन लावलेले आहे लकी प्लांट. त्याच्यानंतर हे एक आहे, असं आहे हे झाड. त्याच्यानंतर डालिया, आणि फुल पण खूप छान आलेलं पाहू शकता. आणि इथं कळ्या पण आलेल्या आहे आतमध्ये, इथं पाहू शकता दोन कळ्या पण आहे आतमध्ये, इथं पाहू शकता, तर कळ्या पण आहे. त्याच्यानंतर इथं ही जास्वंद आहे, जास्वंद आता फुटलेली नाही आहे. इथं आहे तुळस. त्याच्यानंतर इथं आहे हे शेंगाचं झाड आलेलं आहे इथं एक. इथं आहे गवती चहा, याच्यात आहे कोरफड. इथं वाण देण्यासाठी तुळस आणल्या, त्याच्यात तुळशी आहे एक उरलेली आहे. इथं आहे गुलाब, तर खूप छान फुल आलेले होते आता मागं. तर हे गुलाबाचं झाड, इथं पण एक गुलाबच आहे, ते फुटलेलं नाही अजून. तर इकडं आहे <clears throat> सदाफुली, लिली, ते कोणतं ते ओव्याचं झाड आहे, कोरफड आहे. इथं पण हे कोणतं शोचं अजून सुकलं आहे ते, बघू आता कधी येते काय. तशी इकडं पण अशी झाडं आहे या बाजूला, अशी झाडं लावलेली आहे.
तर ही इतकी झाडं इथं एवढ्या बाल्कनीमध्ये मी लावलेली. तर मग मी लगेच सर्व बाकीचं आवरलं गेलं, भाजी वगैरे ठेवली गेली फ्रीजमध्ये आणि मग पटकन भांडे घासून घेते मी. भांड्यांचा पसारा राहिला ना मग किचन अजिबात चांगलं वाटत नाही. मग म्हटलं पटापट भांडे कुंडे आवरून घेते आणि इथं सर्व किचन क्लीन करते. आतवीत झोपलेला आहे आणि काय माहिती सध्या व्हायरल खूप चालू आहे, व्हायरल इन्फेक्शन. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा तो काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. सर्दी खोकला आणि मला तर इतका अशक्तपणा आला ना कधी कधी असं वाटतं की झोपून राहावं, पण नाही झोपता येत, कारण की मग आपण जसं झोपून राहिलं ना तर मग बाकीची कामं, घरातल्या मुलांकडे कोण लक्ष देणार, घरातल्या लोकांकडे. त्याच्यामुळे नको, झोपलं तर खूप कंटाळा येतो. तर त्याच्यामुळे मग मी म्हटलं झोपायचं नकोच आणि झोपलं तर परत खूप आळस येतो. तर इथं पटकन मग मी क्लिनिंग करून घेत आहे. तर हे गावाकडनं आणलेले ना हरभरे, ते उळे उळे म्हणतात किंवा हरभरे खूप छान लागतात. आज रात्रीच्या जेवणामध्ये दालचा भात आणि मस्त छान कोशिंबीर आहे. चला मग आम्ही जेवण करतो, मग बोलते तुमच्याशी. अद्विना अभ्यासाला बसलेला आहे आणि अभ्यास
हे बघ आता.
काय लिहितोय?
We are standing line, picking line, V.
V V for van.
V.
Very good.
W for watermelon.
Yes. तर जेवण झालं आमचं. तर दालचा भात, कोशिंबिरी असं जेवण होतं आणि आद्विकने चपाती खाल्ली. त्याला जास्त राईस आवडत नाही, चपाती आवडते त्याला जास्त. तर
X for H T.
तर असा होता आजचा दिवस आणि आजचा हा Video मी इथंच एंड करते.
S for X. हा व्हिडिओ जास्त जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमची काळजी घ्या. मध्ये बाय.